शिवगंगा नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदा देखील द्राक्ष महोत्सव साजरा करण्यात आला.
शिवगंगा नवरात्र महोत्सव मंडळ ट्रस्ट मराठा वस्ती सोलापूर प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी द्राक्ष महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवासाठी मंडळाचे सर्व पदाधिकारी व ट्रस्टी अध्यक्ष आप्पासाहेब लक्षेट्टी, राजेंद्र घुसली, गंगाधर बिराजदार, राजकुमार कणके, सिद्धाराम धुळे व मंदिराचे पुजारी वेदमूर्ती इरण्णा स्वामी कुमार स्वामी शिवयोगी शास्त्री होळीमठ यांनी पौरोहित्य केलं.
सालाबादाप्रमाणे श्री शिवगंगा नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने यावर्षी द्राक्षाची महापूजा केलेला आहे. द्राक्षाची सेवा श्री देवरे परिवारतर्फे ते अर्पण केलेलं आहे. तसं काही भक्तांनी पण अर्पण केलेलं आहे. विशेष म्हणजे नवरात्रामध्ये राजोपचार पूजा होत असतात 9 दिवस. तदनंतर अंबा महोत्सव करत असतात. ज्या ज्या वेळी जे जे फल येतो त्या फळाची पूजा करत असतात आणि द्राक्ष, आंबा, संत्रा आणि भाजीपालाचे सर्व जे जे सृष्टीमध्ये ते हे त्या ज्या ऋतूमध्ये जे जे वस्तू उत्पन्न होतो शेतामध्ये त्याच्याने हे आज आदिशक्ती जगदंबा शिवगंगा माताची महापूजा होत असतात.